आजचा भोकरी गावातला सुंदर सूर्योदय कॅप्चर करत आहे. नेचर वाईब्स एकदम जबरदस्त आहेत. हॅलो गाईज, RTHच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी भोकरी गावातला सूर्योदय दाखवणार आहे. तर सूर्योदय बघण्यासाठी 6:45 to 7च्या दरम्यानच आलं पाहिजे. तिथे एवढं सुंदर वातावरण तुम्हाला दिसेल ना, आणि सुंदर सूर्योदयाचं फुटेज पण कॅप्चर होईल. तर तुम्ही व्हिडिओसोबत जोडून राहा, तुम्हाला थोड्याच वेळात मी सूर्योदय दाखवणार आहे. थंडीने पार हात कापतायत. तुम्ही इथे धुका बघू शकता. दादू पुढे धावतोय, रॉबिन धावतोय, साईडला शेती बघा, सगळीकडे धुकं पसरलंय. आणि तुम्हाला छोटंसं ते ऑरेंज ऑरेंज दिसतंय का आकाशामध्ये? लवकरच आता सूर्योदय होणार आहे. फार तोंडातून वाफा येत असतील, तुम्हाला दिसत असतील. पाणी एकदम स्थिर आहे, शांत आहे आणि पाण्यातूनच धुके येत आहेत. पाहू शकता तुम्ही, पक्ष्यांची किलबिलाट चालू आहे. तिकडे बघा, या साईडला चंद्र आणि इकडच्या साईडला सूर्य, <laughs> दोन्ही एक साथ तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला गावरान घराची एक झलक दाखवतो, तुम्हाला नक्कीच तो घर पण आवडेल. तुम्ही घर बघा पाठीमागा, एक मिनिट, पूर्णपणे कौलारू घर आहे. त्याचं इंटेरियर किती छान आहे बघा, आजूबाजूला पूर्ण झाड. अजून तुम्हाला साईडनं दाखवतो, हो किती भारी कौलारू घर आहे पूर्ण. आणि तिथे त्यांचं देऊळ पण आहे. इथे चारा काही ना, पूर्ण गावरान तुम्हाला फील इकडे येईल. खूप छान वातावरण आहे. तुम्ही अजून जोडून राहा, तुम्हाला अजून भारी भारी किस्से दाखवतो इकडचे गावाकडचे. सकाळी सकाळी इथे बघा पांढऱ्याची कोस पाहायला मिळाली. प्युअर नाग आहे, छोटा आहे, जास्त मोठा नाही. जवळून बघू शकता तुम्ही, प्युअर सापच वाटत. मला पपई दाखवतो आणि त्याला पपई सुद्धा आलेला आहे. माझ्या हाईट एवढं झाड आहे, हे बघा, एवढीच हाईट जवळ. आणि फायनली आता किती वाजलात? 7:09. आम्ही 6:45 पासून आलेलो इथे खास या क्षणासाठी.